चार हात दूर राहिला. आता तिकडे राजा राणी आरामात असतील. भांडणाचे काही काही नारद मुनी आम्ही.
सण किती अगो आहे.
ते अरे आपण असलो की नाना, आपण असलो की ते किती राजा राणी चांगले राहतात म्हणून म्हणत आहो मी.
आई घरी काही जेवणच करत नव्हती, त्याच्यामुळे आईला टेन्शनच्या दूर दुसऱ्या घरी आणलेलं आहे. आणि हे घर कोणाचं आहे तुम्हाला काही जणांना माहिती असणार आहे, काही जणांना माहिती नसणार आहे. परंतु एक नक्की की आता काही दिवसासाठी मी वेगळे रेंटने रूम करणार आहे. माझे काही कामं आहे ते करून घेणार आहे आणि मी आता गावसुद्धा सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे.
दीदी आली काय?
हा दीदी, कोण आली?
दीदी आली काय?
हो दीदी आली ना, ती झोपली बाजूला तुझ्या. ती झोपेला आहे दीदी. ते बाय दीदी झोपेला आहे. उठ बरं दीदीला.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. जे जगात घडते ना तेच तुम्हाला रिअल लाईफमध्ये माझ्या चॅनलवर पाहायला मिळत आहे की आज आपण म्हणतो वंशाचा दिवा पाहिजे, वंशाचा दिवा पाहिजे, परंतु एकदा त्यांचं लग्न झालं, त्यांना बायको आली, शंभरपैकी पंचवीस टक्केच लोकं असे आहेत की जे आईला छान वागवतात किंवा स सूनसुद्धा चांगलं वागवते. नाहीतर हे दुःख प्रत्येक घरी आहे असं मला वाटते. फरक एवढा फरक आहे की मी एक यूट्यूबर आहे, त्याच्यामुळे माझं दिसत आहे आणि काही जण घरातल्या घरातच मरत आहे. परंतु जोपर्यंत आपण सहन करतो ना तोपर्यंत समोरच्याची हिंमत वाढत जाते. त्याच्यामुळे नकार बोलणे आणि नाही बोलणे शिका. तर खूप वाईट परिस्थिती आहे, आईचं दुःख पाहवलं जात नाहीत आणि मी आहे म्हणून आई स्ट्रॉंग उभी आहे, नाही तर तिने बिचारीनं आतापर्यंत काय केलं असतं मला माहिती आहे. मी तिला एकदम लहान लेकरासारखं सांभाळत आहे, कारण ती कधी अक्षरशः म्हणते की मी फाशी घेऊन घेते, मी सुसाईड करते, पण मी तिला म्हणते की घाबरायचं नाही, जीवन हे एकदाच आहे, घाबरायचं नाही, जे होणार त्या परिस्थितीला मी कायम तुझ्यासोबत आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे घरात भरपूर वाद सुरू आहे आणि झालेलं असं की रूम नाही मिळत आहेत. रूम मी भरपूर बघत आहे, माझा पसारा भरपूर आहे, त्याच्यामुळे मला रूम भेटणे अशक्य होत आहे, कारण आता शाळा वगैरे आहे, त्याच्यामुळे सर्व रूम पॅक आहे. दोन ते तीन रूम मला भेटलेले आहेत, परंतु आई खूप टेन्शनमध्ये राहत होती, त्याच्यामुळे मी निर्णय घेतला की दोन दिवसासाठी माझे पार्सल जे आहेत ते पूर्ण झालेले होते व्हिडिओ वगैरे शूट करणं, कारण मला एकदमच तिकडून पार्सल येतात आणि त्यांचा रिव्ह्यू द्यावा लागतो. तर सर्व पार्सलचे शूट करणं झालेले होतं आणि आईचासुद्धा थोडासा मूड चेंज करायचा होता, कारण आई घरी खूप टेन्शन घेत होती. म्हणून मी म्हटलं चल आपण, आणि स्वराजचं बोरन्हाण पण राहिलेलं होतं. तर माझ्या मावशीचा कॉल आलेला आणि माझ्या मावशी बोलली की दोन दिवसासाठी आईला घेऊन येतं ये, तिचं टेन्शन दूर होणार, तिला मी थोडंसं समजावून सांगते. कारण आईचं या घरात म्हणजे कसं आहे, आ म्हणजे आम्ही लहानाचे मोठे याच घरात झालो, पप्पाच्या आठवणी जुळून आहेत या घरात, त्याच्यामुळं आई घर सोडायला मागं पुढे करत आहे आणि आईमुळे मला पण सोडता येत नाही आहे, नाही तर एवढ्या टेन्शनमध्ये मी तर राहू शकत नाही, म्हणजे माझं काम करणं मुश्किल झालेलं आहे इथं. तर त्याच गोष्टी समजवण्यासाठी मी आता आईला मावशीकडे घेऊन जाणार होते आणि मनीषा पण आहे तर मनीषाला पण घेऊन जाणार होती.
तर आता सगळ्यात पहिले मी माझे व्हिडिओ शूट जे राहिलेले होते ते करून घेतले आणि दोन साड्याचं शूट करायचं आहे. तर मनीषाला बोललं ते आपण मावशीच्या घरी शूट करू बोरन्हाण करताना, कार्यक्रम करताना. तर ती बोलली ठीक आहे. आणि या परिस्थितीत खरंच मनीषा स्ट्रॉंगपणे माझ्यासोबत आहे, प्रत्येक परिस्थितीत माझा ती साथ देत आहे. <clears throat> तर मी व्हिडिओ वगैरे शूट करून घेतला आणि व्हिडिओ शूट झाल्यानंतर आमच्यासाठी उपमा वगैरे केला. आणि मी आता उपमा वगैरे केल्यानंतर मग मी हा व्हिडिओ या साडीची म्हणजे रिव्ह्यू दिला होता, तर या हा व्हिडिओ वगैरे एडिट करून घेतला आणि पोस्ट करून घेतला. एवढं सोपं काम नाही आहे, कमाई करणे आणि लोकांचं टॉर्चर करणे खूप कठीण असते बाबा.
चला तर आईला मी पोहोचून आलेली आहे. आई तर गेलेली आहे, पोहोचलेली आहे त्या ठिकाणी. आता आमची पॅकिंग सुरू आहे, कारण आम्हाला उद्या तिथं पण शूट करायचं आहे, स्वराजचं बोरन्हाण करायचं आहे. तर त्याच्यामुळे आम्ही रिंग लाईट वगैरे सर्व घेऊन जात आहे. मॅडम पॅकिंग करत आहे, बघू शकता. चांगली कर पॅकिंग.
आता त्याचाच बिझनेस टाकणार आहे मी.
पॅकिंगचा कायचे कायचे बिझनेस टाकतो विचार, साडीचा टाकतो या बुटीकचा टाकतो, सगळा टाकतोच टाकताय ना. काही सोडू नको आमच्यासाठी, सगळं तूच करून घे,
सगळं
सगळं कर. तर चला आता पटापट आवरायचं आहे आणि निघायचं. आता किचन पुसून घेते सगळ्यात अगोदर. आम्ही मग शूट वगैरे केला, त्याच्यामुळं काही आवरणं झालं नाही, निघायचं पण आहे. परंतु कसं हा पसारा जर आता सोडून गेलो तर तिकडून आल्या आल्या आम्हाला पहिले भिडा लागेल आवरायला, त्याच्यामुळं आता उशिरा गेलो तर चालते, पण सर्व कामं करूनच निघायचं.
तर त्याच्यानंतर मी आईला बसमध्ये बसून आलेली आहे आणि बसमध्ये बसून आल्यानंतर मी घरात किचन क्लीन केलं, भांडी वगैरे घासलेली आहे आणि लाईट गेलेली होती आम्ही निघताना आणि एवढं सारं सामान आम्हाला घेऊन जायचं होतं. एक ट्रॉली बॅग होती, बॅग होती, रिंग लाईट होती, रिंग लाईटची बॅग होती आणि त्याच्यामुळं मग आता संध्याकाळच झाली होती. आणि मावशीचं गाव माझ्या गावापासून आहे कमसे कम वीस किलोमीटर आहे आणि वीस किलोमीटर आम्हाला स्कूटीनं जायचं होतं. तर आता सर्व सामान वगैरे काढून घेतलेलं आहे आणि घराला लॉक वगैरे लावलेला आहे. स्वराज आणि आई समोर गेलेले आहे आणि आता या, या स्कूटीवर आम्ही जाणार आहे. तर कसं आहे, खूप म्हणजे खूप टेन्शन आहे, मार्ग काढायचा आहे, परंतु अशी परिस्थिती कोणावरही येऊ नये.
तो आता आम्ही चाललो ए टी एमवर आलो. आमच्याजवळ पसारा बा किती सारा आहे. इकडे आलो ए टी एमवर. ताई चाललं ए टी एमवर. तर आता आम्ही निघतो. चेहरा तुम्ही बघू शकता. अरे छान दिसतंय चेहरा, एवढा बेकार नाही दिसत आहे. मला वाटलं खूप बेकार दिसत असता. ठीक वाटतंय. तर काहीतरी नवीन लुक केलेला होता, एवढं दिसत नाही. तरी चला आम्ही आज चाललो मावशीकडे. मला भेटूया, बाय बाय.
पैसे काढत आहे ताई.
तर खूप वेळचा आम्ही उपमा वगैरे खाल्लेला होता आणि आता जाण्यासाठी उशीर पण होणार होता. संध्याकाळचा रात्रीचा प्रवास होता, त्याच्यामुळे भीती पण लागत होती, कारण दुसऱ्याची जबाबदारी माझ्यासोबत होती, म्हणजेच की मनीषा. तर मनीषा खाण्यापिण्याच्या बाबतीत जे असलं ते ॲडजस्ट करून घेते. तर जाता जाता ज्यूस सेंटर दिसलं, तिथं आम्ही मिक्स फ्रूटचा ज्यूस वगैरे घेतलेला आहे. तिला म्हटलं ज्यूस वगैरे घेऊन घे, मग आपण चाललं जाऊ. मग ज्यूस वगैरे घेतला आणि जे गाडी गाडी काढली तर फायनली भंडारज येते, म्हणजे जवळच आहे आमच्या गावावरून. तिथं आम्ही फायनली पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता आई इथं बसलेली होती.
तू तुम्हाला सोडून आला होता. चला फायनली आम्ही आलेलो आहो. हे सवारी पहिले पाठवून दिल त्या, कारण आम्हाला टू व्हीलर नाही यायचं होतं म्हणून. बस.
तर फायनली मग आम्ही तिथं पोहोचलेलो आहो आणि मावशीला असं वाटत होते मी येणार की नाही म्हणून प स्वयंपाक ठेवलेला होता आणि फायनली मी इथं आलेली आहे. तर आईने स्वयंपाकाची सुरुवात केलेली आहे आणि घरी तर आम्ही जेवण पण करत नाही आहे आणि स्वयंपाक केला तर जेवण करत नाही आणि म्हणजे इच्छाच होत नाही आहे. कसं आहे, घरचं हालत जर चांगली असली ना तर सर्व काही करावं वाटते, नाही तर काहीच करावं वाटत नाही. आणि मी तर नवल करते की बाबा कसे मुलं असतात, म्हणजे जे आपण सिरियलमध्ये पाहतो ते रिअल आहे आणि आपल्यावरच आधारित या सिरियल असतात. त्याच्यामुळे आईनं पटापट स्वयंपाक केला आणि स्वयंपाक केल्यानंतर कसं अतिथी देवो भव, मनीषा आपली पाहुणी आहे, तर जेवण वगैरे आम्ही करून घेतलेलं आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे. आता आम्ही झोपणार आहे.
झाला पलंगावर होणार.
इकडे बिग बॉस पाहणं सुरू आहे मनीषाचं. स्वराज झोपलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मातोश्री इकडे बसलेले आहेत. आज कर्फ्यू नाही लागलेला, काही नाही. आज आम्ही कर्फ्यूच्या आणि भांडणाच्या चार हात दूर आलेला. आता तिकडे राजा राणी आरामात असतील. भांडणाचे काही काही नारद मुनी आम्ही.
सण किती अगाऊ आहे.
ते
छको येईन ना घ्यायला. तुम्ही घास तुम्ही घासून घे जा.
नाही आले. पैसे आणले काय?
अरे आपण असलो की भांडण, आपण असलो की ते किती राजा राणी चांगले राहतात म्हणून म्हणत आहो मी.
हा.
आज राजा राणी सुखात राहत असतील ना म्हणून म्हटलं बाई.
दे ना खिशात असून देवर.
ओके, तर चला. लय ते भांडण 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 बोर झालो होतो आम्ही. आणि स्वराजचं बोर नाणं म्हणजे लूट पण करायची होती. तर म्हटलं चला आज यावर्षी त्याची आजी दुसरी इथं आहे, माझी मावशी, तर तिथं आलेला. आणि दुसरं कारण म्हणजे इथून बैरमची यात्रा जवळ आहे, तिकडं पण जायचं होतं.
झाले ना.
दोन चार हजार नको ना.
तर आता उद्या आम्ही बैरमच्या यात्रेत जाऊ, परवाच्या दिवशी स्वराजची लूट करू आणि परवाच्या दिवशी घरी जाऊ.
कमीत कमी दोन आणि चार सहा हजार रुपये घेतो आता.
ठीक आहे.
वीस कोणाचा?
हा.
कोण्या मजुराचा हिशोब आणला?
तर चला, बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण उद्याच्या नेक्स्टच्या ब्लॉगमध्ये.
कोण्या मजुराचा हिशोब असेल म्हणून एवढा ठसन न उठले नाही तर एवढ्या दिवसाचे मागून राहील तर देऊन नाही राहिली.
आज काही भांडण नाही, तंटण नाही, शांतता आहे. मस्त जेवणही छान झालं आणि आता झोपही छान येणार आहे.
मला तर पाचशे रुपये दिले नाही एक हजार, दोन हजार.
ओके, तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा.
सहा हजार ते मायले आणि तुले पाच हजार.
अहो, मी एवढ्या दिवसचे मागितलेच नाही दिले, कोण्या मजुराचे असतील.